साखरेच्या किमान आधारभूत किमतीत ३१०० रुपयांवरून ४२०० रुपयांपर्यंत वाढीची खासदार धनंजय महाडिक यांची मागणी. एफआरपीच्या वाढत्या बोजामुळे साखर कारखानदारी अडचणीत असल्याचं केलं स्पष्ट. राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांनी नवी दिल्ली इथं केंद्रीय अन्न वितरण मंत्री प्रल्हाद जोशी यांची भेट घेत साखर कारखान्यांच्या प्रमुख समस्यांकडे लक्ष वेधलंय. त्यांनी साखरेच्या किमान आधारभूत किमतीत ३१०० रुपयांवरून ४२०० रुपये प्रति क्विंटल इतकी वाढ करण्याची मागणी केली आहे. सन 2019 पासून साखरेच्या किमान आधारभूत किमतीत कोणतीही वाढ झालेली नाही. दुसरीकडे उसाच्या एफआरपीमध्ये दरवर्षी वाढ होत असल्यानं साखर कारखान्यांवर आर्थिक बोजा वाढतोय. यंदा साखरेचा उत्पादन खर्च प्रति क्विंटल ४१६६ रुपयांपर्यंत पोहोचलाय. त्यामुळे साखर कारखान्यांची आर्थिक स्थिती डळमळीत झाली आहे. महाराष्ट्र राज्य सहकारी साखर कारखाना फेडरेशन, राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना संघ आणि इस्मा यांच्या वतीनं केंद्र सरकारकडे साखरेच्या किमान आधारभूत किमतीत वाढ करण्याचं पत्र देण्यात आलं. इथेनॉल दरवाढीची मागणी, यासोबतच इथेनॉलच्या दरात प्रति लिटर 5 रुपयांची वाढ करण्याची मागणी करण्यात आली आहे. 2023-24 मध्ये साखरेच्या तुटवड्यामुळे केंद्र सरकारनं साखर कारखान्यांना इथेनॉल निर्मिती बंदी घातली होती. ही बंदी उठवण्यात आली असली तरी इथेनॉल दरात वाढ होणं आवश्यक असल्याचं खासदार महाडिक यांनी स्पष्ट केलं. देशातील साखर कारखानदारीचे आर्थिक गणित सुधारण्यासाठी साखरेच्या एमएसपी आणि इथेनॉल दरवाढीबाबत लवकर निर्णय घेण्याचं आवाहन खासदार महाडिक यांनी केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांच्याकडे केलंय. त्यांच्या या मागणीमुळे साखर कारखानदारीला दिलासा मिळण्याची अपेक्षा व्यक्त होतीये.